नमस्कार मित्रांनो, आम्ही आता बोटिंगसाठी सज्ज झालेलो आहोत. तर ये ड्रायव्हर है हमारे ड्रायव्हर, आपका नाम क्या है जी?
My name Saji.
हाँ, सजी ड्राइवर है. ये हमें अच्छी तरह बोटिंग करके घुमाने वाले हैं. इनको भी हमें thank देना है. मित्रांनो, हे पहा, आम्ही आता बोटिंगला स्टार्टअप केलेला आहे. हे हात करो रे, हात करो, हात करा, हात करा. मित्रांनो, बोटिंग चाललेलं आहे. हे हमारे फ्रेंड बाबाजी पाटील आहेत. मित्रांनो, हा मुन्नारमधील जगप्रसिद्ध सरोवर आहे आणि या सरोवरातून आम्ही आता बोटिंग करत आहोत. पाऊस चालू झालेला आहे. मित्रांनो, पाऊस चालू आहे आणि हे ढगाळ वातावरण आहे. पहा, आपल्या आंबोली भागामध्ये, तिलारी भागामध्ये कसं वातावरण आहे, त्याच पद्धतीचं वातावरण इथे आहे. बारिश चल रहा है, पाऊस चालू आहे मित्रांनो आणि या पावसातून आम्ही बोटिंगचा आनंद लुटत आहोत. या आमच्या बरोबरच इतर बोटी पण आहेत. पहा मित्रांनो. मित्रांनो, आम्ही मुन्नारमध्ये आहोत आणि मुन्नारमधील हा जगप्रसिद्ध सरोवर आहे आणि हा नॅचरल सरोवर आहे मित्रांनो. आणि या नॅचरल सरोवरामध्ये आम्ही बोटिंगचा आता आनंद घेत आहोत मित्रांनो. मित्रांनो, ही स्पीड बोट आहे आणि या स्पीड बोटीतूनच आम्ही सफारी करत आहोत या सरोवरामध्ये. नयनरम्य आणि हिरवागार परिसर आहे. मोठी मोठी झाडी आहेत चारी बाजूला आणि उंचच्या उंच असे डोंगर आहेत. मित्रांनो, हे हिल स्टेशन पहा. पहा कसे मोठे मोठे पर्वत आहेत.
मित्रांनो पहा, ते चहाच्या मळ्या आहेत पहा. केरळमध्ये बहुसंख्य चहा, केळी, अननस, भात अशी मोठ्या प्रमाणात पिके घेतली जातात. तर जवळपास केरळमधील मित्रांनो 3.5 लाख लोक परदेशात काम करतात आणि केरळ हा भारतातला समृद्ध परिसर आहे. मित्रांनो, ज्या पद्धतीनं आम्ही पुढे जात आहोत त्या पद्धतीनं मागच्या साईडला पाण्याचा प्रवाह जात आहे बघा. हे आमचे सगळे मित्र एन्जॉय करत आहेत त्या ट्रेकच्या माध्यमातून. हा मोठा हा सरोवर आहे मित्रांनो पहा. पूर्ण सरोवराला वेढा मारून आम्ही थोड्याच वेळात आता माघारी परतत आहोत. सरोवराची शेवटची हद्द आता आलेली आहे. चारी बाजूला मित्रांनो डोंगर आहेत आणि चारी बाजूला डोंगर असल्या कारणाने हा नॅचरल सरोवर आहे मित्रांनो. जसे काश्मीरमध्ये दाल सरोवर आहे त्याच पद्धतीचा हा मुन्नारचा सरोवर आहे. भाईजान, ये सरोवर का नाम क्या है?
Mattupetty dam.
Mattupetty dam, okay. ये बाडूपट्टी डॅम आहे मित्रांनो. हाँ, ये ड्राइविंग चल रही है स्पीड बोट की, देखो. मित्रांनो पहा, अशा पद्धतीच्या बोटिंगची आपल्या तालुक्यामध्ये किंवा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जे शेकडो डॅम्स आहेत त्या डॅममध्ये बोटिंगची गरज आहे. मित्रांनो, प्रशासनाला जाग आली पाहिजे, राज्यकर्त्यांना जाग आली पाहिजे की अशा प्रकारचं जर डॅममध्ये बोटिंग सुरू झालं तर आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातील हजारो माणसांना रोजगार मिळू शकतो आणि कोल्हापूर जिल्हा हा पर्यटनाच्या बाबतीत समृद्ध होऊ शकतो. पर्यायानं कोल्हापूर जिल्ह्याचं अर्निंग आणि वाढवू शकतं मित्रांनो.
मित्रांनो, या स्पीड का बोट क्या है? या स्पीड क्या है बोट का?
50 kilometer per hour.
Per hour 50 kilometre या बोटीचा वेग आहे मित्रांनो. हे पहा, जवळपास 47 किलोमीटर पर हवर्स ही बोट पाण्यातून चाललेलं आहे बघा, 47 किलोमीटर पर हवर्स.